हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या Youtube चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज मी खास तुमच्यासाठी सुरमई फिश फ्राय ही रेसिपी बनवत आहे. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी 2 किलो सुरमई घेतलेली आहे. या पद्धतीने आपण ही सुरमई कापून घ्यायची आहे. खूप जास्त पातळ नसावी आणि खूप जास्त जाड पण नाही. प्रत्येक एक एक पीस घेऊन आपण त्याच्यावरती अद्रक लसणाची पेस्टही लावून घेणार आहोत. या पद्धतीने प्रत्येक माशाला आपण अद्रक आणि लसूणाची पेस्ट लावली तर माशांना छान अशी चव येते. अशा पद्धतीने सर्व माशांना आपण ही अद्रक लसणाची पेस्टही लावून घेणार आहोत. बघा, इथे सर्व माशांना आपण अद्रक लसणाची पेस्टही लावून घेतलेली आहे. आता माशाला लागणारा मसाला आपण इथे तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे 2 चमचे धना पावडर, 1 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे मालवणी मसाला, 2 चमचे फिश फ्राय मसाला, 1 चमचा मीठ, 2 इथे मी कोकम सिरप घेतलेला आहे, कोकम आगळसुद्धा म्हणू शकता. पाणी टाकायचं आणि मस्त असा मसाला हा ओलसर करून घ्यायचा आहे. तुम्हाला मसाला जर आणखीन पातळ करायचा असेल तर तुम्ही करू शकता. या अशा पद्धतीने मसाला लावून घेतला ना माशाला तर छान अशी रव्याची कोटिंग बसते. आपल्याला इथं जो आपण रवा लावणार आहे तो रवासुद्धा निघत नाही आणि शिवाय माशांना चव ही छान येते. मसाला हा आतमध्येपर्यंत लागला जातो. बघा, असं चारी बाजूने आपण इथं मसाला हा लावून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने सर्व माशांना आपण हा मसाला लावून घेणार आहोत. तुम्ही अशा पद्धतीने ही सुरमई माशाची रेसिपी ट्राय करून बघितली ना, तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. बघा, अशा पद्धतीने आपण मसाला हा लावून घेतलेला आहे. आता हा मसाला लावून ठेवलेले मासे हे तासभर ठेवायचे. आता आपण इथं रव्याचं कोटिंग तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं बारीक रवा घेतलेला आहे. त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये तांदळाचं पीठ पण टाकू शकता, पण बारीक रवा असल्यामुळे तांदळाच्या पीठची आवश्यकता नाही आहे. अशा पद्धतीने आपण रव्याचं कोटिंग हे सर्व माशांना करून घेतलेलं आहे. गॅसवरती मी इथं तवा हे गरम करत ठेवलेलं होतं. तव्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आणि छान असा तवा गरम झाला की त्याच्यामध्ये आपण हे मासे फ्राय करून घेणार आहोत. अगदी कमी तेलामध्ये हे मासे फ्राय होऊन तयार होतात आणि चवीला सुद्धा तेवढे छान लागतात. बघा, इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्यावेळेस आपण मासे हे फ्राय करायला ठेवलेले आहेत तर ते आपण बारीक गॅसवरती ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवल्यामुळे कसं माशांना ओलसरपणा येतो आणि त्याच्यामुळे कोटिंग हे निघते. त्यासाठी मासे हे बारीक गॅसवरती या पद्धतीनेच फ्राय करून घ्यायचे. मस्त असं तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आणखीन तेल इथे टाकू शकता. बघा, मस्त असे इथं आपले कुरकुरीत मासे हे फ्राय झालेले आहेत. एक 5 मिनिटानंतर दुसऱ्या साईडनं पलटून घ्यायचे.
जो आपण हा मसाला लावलेला आहे तो मसाला आतमध्येपर्यंत उतरतो आणि तेवढीच ह्या फ्रायची चव वाढते. बघा, इथे आपले कुरकुरीत फिश फ्राय हे तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने सुरमई फिश फ्राय नक्की करून पहा, खूप छान लागतात. रेसिपी कशी झाली हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.